सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत प्रज्ञावंत नेहमीच सुखी असतात. प्रज्ञावंत लोक जे असतात ते नेहमी सुखी असतात. म्हणजे प्रज्ञावंत म्हणजे ज्यांना धम्म ऐकण्यामध्ये, धम्म सांगण्यामध्ये, धम्मामध्ये त्यांचं मन रमलेलं असतं, तर असे लोक नेहमी सुखी असतात. आणि आजची आपली ही गोष्ट आहे कणमातेची गोष्ट. कण होते, त्या कणाची माता होती, त्या मातेची आजची आपली ही गोष्ट आहे, त्यांच्या आईची गोष्ट आहे. तर ह्यांच्याकरिता धम्मपदमध्ये गाथा क्रमांक 82 म्हटलेली आहे. गाथा क्रमांक 82 आहे, यथापि रहदो गंभीरो विपस्सनन्नो अनाविलो एवं धम्मानि सुत्वान विप्पसीदंती पंडिता. ह्या गाथेचा अर्थ अशाप्रमाणे आहे, ज्याप्रमाणे एखादा सखोल सरोवर, ज्याप्रमाणे एखादा सखोल सरोवर निर्मल आणि स्थिर राहतो, ज्याप्रमाणे एखादा सखोल सरोवर निर्मल आणि स्थिर असते, त्याचप्रमाणे पंडित जन जे लोक असतात, म्हणजे धम्माचं आचरण करणारे, धम्मामध्ये रमण करणारे, तर असे लोक धम्म ऐकून स्थिर आणि प्रसन्न चित्त राहतात. असे लोक जेव्हा धम्म ऐकतात तेव्हा स्थिर आणि प्रसन्न चित्त राहतात. जेतवन विहारात फिरत असताना भगवान बुद्धांनी ही गाथा कणाच्या आईला म्हणजेच कणमातेला उद्देशून म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये विहरत होते, जेतवन विहारामध्ये राहत होते, तेव्हा त्यांनी जेतवन विहारामध्ये फिरत असताना भगवान बुद्धांनी ही गाथा कणमातेला उद्देशून म्हटलेली आहे. कणमाता ही बुद्धांची पटशिष्या होती. कणमाता ज्या होत्या त्या बुद्धांची पटशिष्या होती. तिची मुलगी कणा हिचे लग्न शेजारच्या खेड्यातील तरुणाशी झालेले होते. आणि त्यांची कणमातेची म्हणजे त्यांची मुलगी होती जिचे नाव होते कणा, तर तिचे लग्न एका शेजारच्या खेड्यातील तरुणाशी झालेले होते. एकेवेळी कणा ही तिच्या आईला भेटण्यासाठी गेली असताना तिच्या नवऱ्याने लवकर घरी परत येण्याचा निरोप पाठवला.
एके दिवशी काय झालं, जी कणा होती ती आपल्या आईला भेटण्यासाठी माहेरी गेली. माहेरी गेल्यावर तिच्या पतीने तिला असा निरोप पाठवला की लवकरात लवकर तू घरी परत ये, असा तिला निरोप पाठवला. काही मिष्ठान्न तयार करावयाची असल्यामुळे ती एक दिवस उशिरा तुमच्याकडे येईल असा परतीचा निरोप तिने दिला. आणि मला म्हणजे काही मिष्ठान्न तयार करायचे आहेत, कारण कसं होतं आधी मुलगी जर आपल्या माहेरी आली तर तिथून माहेरून तिची आई तिच्यासाठी काही मिठाई वगैरे गोड पदार्थ बनवून तिच्या पतीसाठी म्हणजे आपल्या जावयासाठी पाठवायचे. तर त्याचप्रमाणे तिच्या आईला मिष्ठान्न तयार करायच्या होत्या. तर तिने असा निरोप पाठवला परतीचा की मला काही मिठाई वगैरे मिष्ठान्न तयार करायचे आहेत आणि त्याच्यामुळे मी एक दिवस उशिरा येणार, म्हणजे एक दिवस उशिरा येण्याचा तिने निरोप पाठवला. दुसऱ्या दिवशी नवऱ्यासाठी कणमातेने काही मिठाई तयार केली. आता दुसऱ्या दिवशी काय झाला की त्या कणाच्या आईने तिच्या नवऱ्यासाठी काही मिठाई तयार केली. ते मिठाई तयार झाल्याबरोबर चार भिक्खू तिच्या दारासमोर भिक्षेसाठी उभे राहिले. जशीच तिने मिठाई तयार केली, मिठाई तयार झाली. मिठाई तयार झाल्याबरोबरच काही भिक्षू तिच्या दारासमोर, चार भिक्षू होते, तर काही भिक्खू तिच्या दारासमोर, ते चार भिक्खू तिच्या दारासमोर भिक्षेसाठी उभे राहिले. कणमातेने काही मिष्टान्न त्या भिक्खूंना दिले. आणि आता ते भिक्खू दारासमोर उभे होते, तर त्या कणमातेने काय केले, काही जी मिष्ठान्न होते, काही मिठाई होती ती त्या भिक्खूंना दिले. ते बघून दुसरे भिक्खू पण भिक्षेसाठी तिच्या दारासमोर उभे राहिले. आता जे चार भिक्खू भिक्षेसाठी आले होते तर त्या चारही भिक्खूंना त्या कणमातेने मिठाई वगैरे दिली. आता ते बघून बाकीचे जे भिक्खू होते ते सुद्धा येऊन तिच्या दारासमोर उभे राहिले. बुद्ध आणि त्यांच्या भिक्खूंची ती पटशिष्य असल्यामुळे तिने दुसऱ्या भिक्खूंनाही तयार केलेले मिष्ठान्न दिले. आता ती बुद्धांची पटशिष्यच होती, तर बुद्ध आणि त्यांच्या भिक्खूंची ती पटशिष्य असल्यामुळे तिने दुसरे जेवढे भिक्खू आले होते त्या भिक्खूंनाही तिने मिष्टान्न तयार केलेले मिष्ठान्न मिठाई दिले. अशा तऱ्हेने त्या दिवशी अनेक भिक्खू एकानंतर दुसरा अशा रीतीने येऊ लागले. आणि अशा प्रकारे काय झालं, आधी चार भिक्खू आले, तिच्या दारासमोर उभे राहिले, तिने त्यांना सुद्धा मिठाई दिली. ते बघून बाकीचे आणखी भिक्खू आले, तिने त्या सगळ्या भिक्खूंना जेवढे भिक्खू आले त्यांना सुद्धा तिने ते मिठाई तयार केलेले मिष्ठान्न दिले. त्याच्यानंतर पुन्हा काही भिक्खू आले, पुन्हा त्या भिक्खूंना तिने मिठाई दिली. पुन्हा त्याच्यानंतर काही भिक्खू आले, तिने तसंच केलं. तर एकानंतर दुसरा अशा रीतीने तिच्या घरी काही भिक्खू येऊ लागले व ती सर्वांनाच मिष्ठान्न दान करू लागली. आता ती बुद्धांची पटशिष्या होती आणि ती धम्मामध्ये रथ होती, बरोबर? तर म्हणून ती प्रज्ञावंत होती, म्हणून तिने सगळी मिठाई दान करून टाकली. आपल्यामधून एखादं राहिलं असतं, आपण असं केलं असतं तर आपण दिली असती का? नाही, मला दुबारा बनवावी लागेल, मी एवढी कशी काय देऊ म्हणून लपवून ठेवली असती, बरोबर आहे? तर पण तिने असं न करता जेवढीही मिठाई बनवली होती ते सगळी मिठाई त्या भिक्खूंना तिने वाटून दिली. तिच्या मनामध्ये जराही द्वेष दुर्भावना नव्हती. अशा रीतीने जावयासाठी तयार केलेली मिठाई संपून गेली. तिने त्या दिवशी जेवढेही मिष्टान्न पदार्थ तयार केलं होतं ते एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक भिक्खू येत गेले आणि ती त्या भिक्खूंना ते सगळी तयार केलेली मिष्टान्न मिठाई पदार्थ देत गेली. आणि अशा प्रकारे जेवढेही तिने मिष्टान्न तयार केलं होतं ते सगळं त्या दिवशी संपून गेले. त्यामुळे कनमातेच्या मुलीला त्या दिवशी नवऱ्याकडे जाता आले नाही. म्हणून तिच्या मुलीला, कनमातेच्या मुलीला आपल्या नवऱ्याकडे जाता आले नाही, कारण मिठाई पूर्णपणे संपली होती आणि ती खाली हात कशी गेली असती बरं, म्हणून तिला जाता आले नाही. कनमातेने तिसऱ्या दिवशीही पुन्हा मिष्ठान्न तयार केले आणि अशा प्रकारे मग कनमातेने तिसऱ्या दिवशी सुद्धा मिठाई तयार केले, मिष्ठान्न तयार केले. त्या दिवशीही काही भिक्खू भिक्षेसाठी आले आणि जेव्हा पुन्हा तिने जेव्हा मिष्ठान्न तयार केले, मिष्ठान्न बनवून तयार झाले, तेव्हा काही भिक्षू पुन्हा भिक्षेसाठी तिच्या दारासमोर उभे राहिले. त्या दिवशी पण भिक्खूंना दान केल्यामुळे मिष्ठान्न तिचे संपून गेले. आता काय झालं, तिसऱ्या दिवशी तिने पुन्हा मिष्ठान्न तयार केले. आधी काही भिक्खू आले, तिने त्यांना दान केले, त्याच्यानंतर आणखी काही भिक्खू आले, तिने त्यांना पण दान केले. अशा प्रकारे ती दान करत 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 गेली आणि ते मिष्ठान्न तिसऱ्या दिवशी सुद्धा पूर्णपणे संपून गेले, एकही मिष्ठान्न उरले नाही. व तिसऱ्या दिवशी पण मुलगी आपल्या घरी जाऊ शकली नाही. आणि अशा प्रकारे तिची मुलगी तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्या घरी जाऊ शकली नाही, कारण मिष्ठान्न पूर्ण संपले होते. त्या दिवशी ही मुलीच्या नवऱ्याकडून तिसऱ्यांदा निरोप आला की घरी लवकर ये. आणि त्या दिवशी तिच्या नवऱ्याने तिसऱ्यांदा निरोप पाठवला तिला की तू घरी लवकर ये, नाहीतर मी दुसऱ्या स्त्रीशी लग्न करून घेणार. जर तू घरी लवकर आली नाही तर मी दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न करून घेणार, असं तिच्या नवऱ्याने तिला निरोप पाठविला. पण तिसऱ्या दिवशीही तयार केलेले मिष्ठान्न कनमातेने भिक्खूंना दान केल्यामुळे त्या दिवशी कणा घरी जाऊ शकली नाही. आणि तिसऱ्या दिवशीही काय झालं, कनमातेने मिठाई तर तयार केली, पण मिठाई तयार केली आणि भिक्षू दारासमोर भिक्षा मागण्यासाठी आले तर तिने ती मिठाई सुद्धा त्यांना दान करून दिली. म्हणून त्याच्यामुळे ती तिच्या नवऱ्याकडे जाऊ शकली नाही.
व त्यामुळे तिच्या नवऱ्याने दुसरी पत्नी केली. आणि तिच्या पतीने तिला सांगितले होते की जर तू आली नाही तर मी दुसऱ्या स्त्रीशी लग्न करून टाकणार, आणि ती जाऊ शकली नाही तर ती न गेल्यामुळे तिच्या पतीने दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न करून टाकले. हे ऐकून भिक्खूंबद्दल तिचे मन कलुषित झाले. आणि अशा प्रकारे त्या कणाचे मन हे ऐकून कलुषित झाले की ह्या भिक्खूंनी, माझ्या आईने तर मिष्ठान्न तयार केले होते, पण भिक्खूंना देत गेली देत गेली देत गेली, संपत गेले आणि म्हणून मी घरी जाऊ शकलो नाही, बरोबर, घरी नाही जाऊ शकली म्हणून माझ्या पतीने काय केले, दुसरे लग्न केले. अशा प्रकारे तिचे मन कलुषित झाले व भिक्खूंना ती शिव्या देऊ लागली. आणि ती म्हणू लागली की जेही काय झालं, माझ्या पतीने दुसरे लग्न केलं दुसऱ्या स्त्रीशी, तर फक्त आणि फक्त कोण जबाबदार आहे, फक्त हे भिक्खू जबाबदार आहेत. अशा प्रकारे ती भिक्खूंना शिव्या देऊ लागली. म्हणून कणमातेकडे भिक्षेसाठी जाण्याचे भिक्खूंनी बंद केले. आणि जेव्हा पण ते भिक्खू यायचे त्यांच्या घरी मग भिक्षेसाठी, तर ही शिव्या द्यायची कणा. तर म्हणून मग बाकीच्या सगळ्या भिक्खूंनी त्यांच्या घरी जाणे बंद करून टाकले, भिक्षेसाठी जाणे बंद करून टाकले. बुद्धांनी घडलेला प्रसंग ऐकून ते कणमातेकडे गेले. आणि जेव्हा हा प्रसंग बुद्धांकडे गेला, बुद्धांनी घडलेला प्रसंग ऐकला आणि ते मग त्या कणमातेकडे गेले. बुद्धांना तिने तांदळाची पेज वाढली. जेव्हा बुद्ध आले तर तिने बुद्धाला तांदळाची पेज वाढली. भोजनानंतर त्यांनी कणाला बोलावले व तिला विचारले. भोजन झाल्यानंतर भगवान बुद्धांनी त्या कणाला बोलावले आणि तिला विचारले, माझ्या भिक्खूंनी दिलेले अन्न घेतले की न दिलेलेही अन्न घेतले? आणि त्या कणाला विचारले बुद्धांनी की माझे जे भिक्खू आहेत तुमच्या घरी भिक्षासाठी आले होते भिक्षेसाठी, तर माझ्या भिक्षूंनी दिलेले अन्न घेतले, तुम्ही जे दिले अन्न ते घेतले किंवा तुम्ही न दिलेलेही त्यांना अन्न घेतले काय? कणा उत्तरली, भिक्खूंनी जे दिले तेच घेतले. अशा प्रकारे त्या कणाने उत्तर दिलं की भिक्खूंना आम्ही जे दिलं तेच त्यांनी घेतलं. पुन्हा म्हणाली ती, भिक्खूंची चूक नव्हती, मीच चुकले. आणि त्या कणाला आपली चूक समजू आली. ती पुन्हा म्हणाली की भिक्खूंची काहीच चूक नव्हती, मीच चुकले. अशा तऱ्हेने कणाने तिची चूक कबूल केली व बुद्धासमोर ती नतमस्तक झाली. अशा प्रकारे त्या कणाने आपली चूक कबूल केली आणि बुद्धांसमोर ती नतमस्तक झाली, त्यांना वंदन करू लागली. बुद्धांनी त्यावेळी कणाला धम्म सांगितलं व ती तत्काळ आणि त्यावेळी काय झालं, जेव्हा ती बुद्धांना वंदन केलं, तिने बुद्धांना नतमस्तक झाली, तर त्यावेळी बुद्धांनी त्या कणाला धम्म सांगितलं आणि ती तात्काळ श्रोतापन्न झाली. आणि अशा प्रकारे ती कणा बुद्धांचा धम्म ऐकूनच तात्काळ श्रोतापन्न झाली. भगवान बुद्ध विहाराकडे जात असताना कौशल नरेश प्रसेनजिताला ते भेटले आणि तिथून निघाले मग भगवान बुद्ध. आणि विहाराकडे जेव्हा भगवान बुद्ध जात होते तेव्हा कौशल नरेश म्हणजे कौशलचा राजा प्रसेनजित त्याला भगवान बुद्ध भेटले. प्रसेनजिताने कणाबद्दल व भिक्खूप्रती तिच्या मनात निर्माण झालेल्या द्वेष भावनेबद्दल बुद्धांना विचारले. आणि त्या राजा प्रसेनजिताने मग भगवान बुद्धांना विचारले की कणाच्या मनामध्ये भिक्खूंबद्दल जी द्वेष भावना निर्माण झालेली होती त्याच्याबद्दल विचारले की आपण कणाला धम्म शिकवला आहे काय? आपण त्या प्रसेनजित राजाने भगवान बुद्धांना विचारलं, आपण कणाला धम्म शिकवलेला आहे काय? आणि शिकवला असल्यास तिने सत्याचा अनुभव घेतलेला आहे काय? आणि जर आपण तिला कणाला धम्म शिकवला असेल तर शिकवल्यानंतर तिने सत्याचा अनुभव घेतलेला आहे काय, असे राजा प्रसेनजित भगवान बुद्धांना विचारतात. तर भगवान बुद्ध म्हणाले, होय मी तिला धम्म शिकवलेला आहे. भगवान बुद्ध त्या राजा प्रसेनजिताला सांगतात, होय मी तिला धम्म शिकवलेला आहे आणि तिच्या पुढचा जन्मसुद्धा त्यामुळे वैभवशाली झालेला आहे. म्हणजे ती श्रोतापन्न झालेली आहे, श्रोतापन्न झालेली आहे. त्याचमुळे भगवान बुद्ध काय म्हणतात की तिच्या पुढचा जन्मसुद्धा वैभवशाली झालेला आहे धम्म ऐकून, बरोबर. धम्म ऐकून तिचं मन प्रसन्न चित्त झालं आणि त्याच्याचमुळे ती श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाली आणि तिच्या पुढचा जन्मसुद्धा त्यामुळे वैभवशाली झालेला आहे. त्यावर राजा प्रसेनजित बुद्धांना म्हणाला. असे जेव्हा भगवान बुद्ध राजा प्रसेनजिताला सांगतात तर राजा प्रसेनजित भगवान बुद्धांना म्हणतात, भगवान कणाच्या पुढचा जन्म आपण वैभवशाली केलेला आहे, मी मात्र तिचा हा जन्मसुद्धा वैभवशाली करेन. तर ते राजा प्रसेनजित भगवान बुद्धांना म्हणतात की आपण तर कणाच्या पुढचा जन्म वैभवशाली केलेला आहे, पण मी तिचा हा जन्मसुद्धा वैभवशाली करीन. असे म्हणून राजाने त्याच्या शिपायांना पालखी घेऊन कणाला आणण्यास पाठवले. असे म्हटलं प्रसेनजिताने, राजा प्रसेनजिताने भगवान बुद्धांना असे म्हणून त्या राजाने पालखी घेऊन त्या कणाला आणण्यास सांगितले. तिच्या आगमनानंतर जेव्हा ती कणा आली तर तिच्या आगमनानंतर राजाने त्याच्या मंत्र्यांना आव्हान केले की जो कोणी ह्या माझ्या मुलीला दत्तक घेण्यास तयार असेल, ती जेव्हा आली कणा त्या राजदरबारामध्ये, तर त्या प्रसेनजित राजाने आव्हान केले, सगळ्यांना आव्हान केलं की जो कुणी ही ह्या माझ्या मुलीला कणाला दत्तक घेण्यासाठी तयार असेल तो आनंदाने तिचा स्वीकार करू शकतो. तो मनुष्य आनंदाने हिचा स्वीकार करू शकतो. त्याच्या मंत्र्यांपैकी एक मंत्री कणाला स्वखुशीने मुलगी म्हणून दत्तक घेण्यास तयार झाला. आणि अशा प्रकारे तो प्रसेनजित राजाचा जो एक मंत्री होता, मंत्र्यांपैकी एक मंत्री, त्याने कणाला स्वखुशीने, स्वतःच्या खुशीने मुलगी म्हणून दत्तक घेण्यासाठी तो तयार झाला व त्याच्याकडील सर्व संपत्ती तिला देऊन म्हणाला. दत्तक घेतलं आणि त्याच्याकडे जेवढी ही संपत्ती होती ती कणाला दिली आणि म्हणाला, तुला त्यातील जेवढी संपत्ती दान करावयाची आहेस असेल तेवढी तू दान करू शकतेस. एवढी संपत्ती मी तुला दिलेली आहे, ह्याच्यामधून तुला जेवढीही संपत्ती दान करायची असेल तेवढी तू दान करू शकतेस. दररोज कणा शहराच्या चारी बाजूला असलेल्या चारही फाटकाजवळ भिक्खूंना दान करीत असे. आणि अशा प्रकारे ती जी कणा होती ती दररोज त्या शहर जो होता त्या शहरच्या चारी बाजूला असलेल्या, शहरच्या चारी बाजूला चार फाटकं होते, तर त्या चारही फाटकांच्या जवळ जेवढेही भिक्खू राहत होते ती त्या सगळ्या भिक्खूंना दान करीत असे दररोज. जेव्हा बुद्धांना सांगण्यात आले की कणा ही तिची संपत्ती उदारपणे दान करीत असते, आणि मग बुद्धांना सांगण्यात आले, काही भिक्खूंनी बुद्धांना सांगितलं की ही जी कणा आहे ही आपली संपत्ती उदारपणे दररोज दान करीत असते. त्यावर बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, सुरुवातीला कणाचे मन गोंधळलेले होते. त्यावर मग भगवान बुद्ध त्या भिक्खूंना सांगतात की सुरुवातीला ह्या कणाचे मन गोंधळलेले होते. ती भिक्खूंना शिवीगाळ देत होती, बरोबर आहे. तर ती भिक्खूंना शिवीगाळी द्यायला लागली होती, तिच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल द्वेष भावना निर्माण झालेली होती. ते माझ्या शब्दांनी सरोवराच्या पाण्याप्रमाणे स्वच्छ आणि शांत झालेली आहे. आणि जे भगवान बुद्धांनी धम्मोपदेश केला तर भगवान बुद्धांच्या शब्दांमुळे ती सरोवर नदीच्या पाणी कसं असते, स्वच्छ आणि निर्मळ शांत, नदीच्या पाणी स्वच्छ आणि शांत असते, त्याप्रमाणे ती सरोवराप्रमाणे स्वच्छ आणि शांत झालेली आहे माझ्या शब्दांमुळे, असे सांगून भगवान बुद्धांनी ही गाथा उच्चारलेली आहे. तर भगवान बुद्ध असे सांगतात, प्रज्ञावंत नेहमीच सुखी असतात. आणि अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती कणमातेची गोष्ट. ज्याप्रमाणे एखादा सखोल सरोवर म्हणजे नदी किंवा तालाब किंवा समुद्र सखोल असून सुद्धा निर्मल आणि स्थिर राहते, स्वच्छ आणि स्थिर राहते, त्याप्रमाणे जे पंडितजन लोक असतात, म्हणजे धम्माचे आचरण करणारे लोक जे असतात ते धम्म ऐकून स्थिर आणि प्रसन्न चित्त राहतात, ज्याप्रमाणे कणा होती. ठीक आहे, तिने तिच्या पतीने दुसरं लग्न केलं म्हणून तिने तिच्या मनामध्ये भिक्खूंबद्दल द्वेषभावना निर्माण झाली आणि अशा प्रकारे ती भिक्खूंचा राग करू लागली, त्यांना वाईट बोलू लागली. परंतु जेव्हा भगवान बुद्धांना हे माहिती पडलं तर भगवान बुद्धांनी जाऊन तिला धम्मोपदेश केला आणि ती श्रोतापन्न झाली. अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती, कणमातेची गोष्ट. साधू साधू साधू.